हाय, स्वागत आहे तुमच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आहे आपण ज्वारी कशी उपनेरतो. तर चला बघूया आपण.
पोतं भरून घ्या, मग काढा फोटो जवळ. भरल पोतं. पोतं तुटत.
इकडे बघा आजी. होता.
तर ज्वारी उपणेर करून झालेले आहे व ज्वारीची जे उपणेर करून झालेले जी घाण असते ती आपण आता साफ करणार आहोत. तर चला बघूया आपण.
या ठिकाणी आता आमचं धान्य मशीनमध्ये करून झालेलं आहे. आम्ही ज्वारी केलेली आहे, तर आम्हाला ज्वारीची 2 पोती झालेली आहे. तर आता धान्य मशीनमधून करून झाल्यानंतर जुन्या रूढी परंपरानुसार आपण ते धान्य या ठिकाणी धार देत आहे. धार देत आहे म्हणजे उपनत आहे. त्या ठिकाणी जी धान्यामध्ये छोटा मोठा कचरा जातो तो कचरा हवेने उडून जातो. या ठिकाणी माझी आजी आणि आई या ठिकाणी धान्याला धार देताना आपण बी पाहत आहेत. तर आजी या ठिकाणी खाली हातने मारत आहे आणि माझी आई या ठिकाणी धान्याला वरती करून म्हणजे जे हवेने जो काही कचरा आहे तो कचरा बाहेर जातो.
ज्वारीला धार देऊन झालेले आहे. गुरांचं पण खाणं पाणी करून झालेलं आहे, शिंकूर करून झालेलं आहे. आता आम्ही घरी जाणार आहोत. बघा, तर आता मी घरी आलेले आहे. घरी येऊन फ्रेश झालेले आहे. तर आमचे व्हिडिओ बघण्यासाठी आम्हाला सबस्क्राईब करा, शेअर करा, खूप सारे लाईक करा आमचे व्हिडिओ बघण्यासाठी. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.